आज मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सुंठवडा घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने कसा बनवायचा ते दाखवणार आहे. अतिशय साधी सोपी पद्धत आहे आणि अवघ्या पाच मिनिटात हा सुंठवडा तयार होतो. चला तर मग लगेचच पाहूया श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त घरच्याच साहित्यात आरोग्यदायी पौष्टिक सुंठवड्याचा नैवेद्य कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सुंठवडा बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा वापर करून इथे मी खारीक घेतले आहेत. खारकीमधील बिया आणि देठं काढून टाकलेले आणि त्याचे बारीक मी तुकडे करून घेतले आहेत. आता हे खारीक आपल्याला मंद आचेवर फक्त एखाद दोन मिनिटं परतून घ्यायचे आहेत, हलकेसे भाजून घ्यायचे आहेत, जास्त भाजायचं नाहीत. त्यामधला ओलसरपणा असतो तो फक्त आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. एकदा हा सुंठवडा तुम्ही बनवून ठेवला की अगदी आरामात महिनाभर टिकतो, त्यामुळे प्रत्येक पदार्थ आपल्याला भाजून घेणं गरजेचं आहे. इथे दोन मिनिटांनंतर हलकेसे खारीक भाजले गेले आहेत, त्यामध्ये एक कुरकुरीतपणा आला आहे. असे झाले की लगेचच हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे गार करून घ्यायचे आहेत. खारीक भाजल्यामुळे सुंठवडा टिकायला तर मदत होतेच, त्याचबरोबर जेव्हा मिक्सरला आपण ते बारीक करतो तेव्हा सहज त्याची पावडरसुद्धा बनते. आता आपल्याला कढईमध्ये सुकामेवा भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी दहा ते बारा बदाम आणि दहा ते बारा काजू घेतले आहेत. हे सुद्धा आपल्याला फक्त एखाद मिनिटं भाजून घ्यायचे आहेत, हलकेसे त्याच्यावर भाजण्याचे डाग येईपर्यंत. काजू बदाम सुद्धा एखाद मिनिटं असे भाजले गेले की लगेचच हे सुद्धा काढून गार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथे एक चमचा बडीशेप घालायची आहे आणि बडीशेपसुद्धा हलकीशी फक्त काही सेकंद भाजून घ्यायची आहे, फार करपवायचे नाही. कढई फार गरम झालेली आहे त्यामुळे फक्त पाच ते सहा सेकंदामध्ये बडीशेप भाजली जाते. हलकासा त्यामधून सुगंध बाहेर यायला लागला की लगेचच बडीशेपसुद्धा काढून गार करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा भरूनच सफेद तीळ घालायचे आहे. तीळसुद्धा फार वेळ लागत नाही, कढई बघा गरम आहे, लगेचच ते तडतडायला लागतात. असे तडतडायला लागले की लगेचच तीळसुद्धा काढून गार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे. आता हे सुद्धा मी एक कप घेतलं आहे. जेवढे आपण खारीक मोजून घेतलेले तेवढंच मी इथे सुकं खोबरं वापरलं आहे. हे सुद्धा मंद आचेवर आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे कुरकुरीत होईपर्यंत. कढई फार गरम आहे त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. जर जाड बुडाची कढई नसेल तर गॅस बंद करून तुम्ही सुकं खोबरं भाजू शकता, म्हणजे ते करपणार नाही, जळणार नाही. पुढच्या काही सेकंदातच तुम्ही बघू शकता खोबऱ्याला कसा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. असं खोबरं कुरकुरीत झालं की लगेचच हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करूनच घेतला आहे कारण कढई फार गरम आहे. यामध्ये एक चमचा भरून खसखस घालणार आहे आणि फक्त दहा सेकंद ती सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि लगेचच काढून घ्यायची. खसखस लगेचच जळू शकते, त्यामुळे एकतर सुरुवातीला ती भाजून घ्या किंवा गॅस बंद करून शेवटी भाजू शकता. आता सर्वात शेवटी आपला सुंठवड्याचा मुख्य घटक तो म्हणजे सुंठ वापरायची आहे. इथे मी सुंठ घेतली आहे.
त्याचे असे तुकडे करून घेतले आहेत आणि खलबत्त्यामध्ये ती ठेचून घेतली आहे. सुंठ किती वापरायची तर ह्या सुंठेची पावडर केल्यानंतर ती एक मोठा चमचा बनली पाहिजे एवढे आपल्याला सुंठेचे तुकडे वापरायचे आहे. तुमच्या घरात जर सुंठ पावडर उपलब्ध असेल तर सर्वात शेवटी आपण जेव्हा सुंठवडा तयार करू तेव्हा तुम्ही फक्त सुंठ पावडर त्यामध्ये मिसळू शकता. आता ह्यासोबतच मी चार हिरव्या वेलच्या घालणार आहे, सोबतच एक छोटा तुकडा जायफळचा घालणार आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्सरला ते चांगले बारीक होतील. फक्त एखाद मिनिटं असं मी गरम करून घेतले आहे हे तीनही जिन्नस. आता हे सुद्धा लगेचच काढून घ्यायचे आहेत. सर्व भाजून घेतलेले पदार्थ आपले गार झाले आहेत. आता एक मिक्सरचा भांडा घ्यायचा आणि सुरुवातीला आपल्याला खारकेची पूड करून घ्यायची आहे. सुरुवातीला मिक्सर चालू बंद करायचा आणि त्यानंतर सलग फिरवून याची पूड करून घ्यायची. इथे बघू शकता खारीक मी बारीक वाटून घेतले आहेत पण दरदरीत आहेत, असे असतील तरी काही हरकत नाही. आता ह्यामध्ये उरलेले सर्व जिन्नस घालायचे आहेत, फक्त सुंठ, वेलची आणि जायफळ सोडून. ते का नंतर घालायचे ह्याचं मी पुढे जाऊन तुम्हाला कारण सांगते. आता इथे बघू शकता मी सर्व जिन्नस घालून पुन्हा एकदा मिक्सर चालू बंद करून फिरवून घेतला आहे. आता बारीक केलेले सर्व जिन्नस आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि ह्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये सुंठ, जायफळ आणि वेलची घालायची आहे. सोबतच आपल्याला यामध्ये घालायचं आहे खडीसाखर. तर इथे मी चार चमचे एवढी खडीसाखर वापरणार आहे. तुम्हाला जर खडीसाखर वापरायची नसेल तर साधी साखर वापरू शकता किंवा दोन चमचे साधी साखर आणि दोन चमचे खडीसाखर वापरू शकता. श्रीकृष्णाला खडीसाखर अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे मी फक्त इथे खडीसाखरेचाच वापर केला आहे. जेव्हा आपण साखर किंवा अशी खडीसाखर सुंठ, वेलची आणि जायफळसोबत एकत्र बारीक करतो तेव्हा अजिबात जायफळमध्ये जे धागे असतात किंवा वेलचीमध्ये जे काही धागे असतात, सालं त्याची उरतात, ती अजिबात उरत नाही, अगदी बारीक त्याची पावडर होते. त्यामुळे सर्वात शेवटी आपल्याला हे असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त बारीक पावडर झाली. अजिबात तुम्हाला कुठेही यामध्ये सुंठेचे जे धागे असतात बारीक ते सापडणार नाहीत. आता ही सुंठेची पावडरसुद्धा आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि सर्वात शेवटी आपण जे सुकं खोबरं भाजून घेतलेलं ते हातानेच मी असं चुरून घालणार आहे. मी मिक्सरला मुद्दामून सुकं खोबरं बारीक करून घेतलं नाही, कारण मग त्याचा खूपच गोळा होतो आणि सुंठवड्याचं टेक्स्चर बरोबर येत नाही. त्यामुळे हाताने चुरून ह्यामध्ये मिक्स करायचा आणि सर्व जिन्नस आपल्याला फक्त एकत्र करून घ्यायचे आहेत. हा सुंठवडा आणखीन चविष्ट आणि पौष्टिक होण्यासाठी यामध्ये बेदाणे घालायचे आहेत, म्हणजे किसमिस असतात ते आपल्याला ह्यामध्ये वापरायचे आहेत. इथे आपला श्रीकृष्णाच्या आवडीचा सुंठवडा तयार आहे. बघितलं ना किती झटपट तयार होतं, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये. फक्त सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत, एवढंच करायचं आहे. सुंठवडा फक्त नैवेद्य म्हणून नाही तर आपल्या शरीरासाठी देखील तितकाच उपयुक्त आहे. केस, हाडांचे आजार, सांधेदुखी, पचनसंस्थेचे काही निगडीत आजार असतील ते सुद्धा बरे व्हायला मदत होते. त्यामुळे रोज चमचाभर सुंठवडा खाणं देखील आरोग्यदायी आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आपल्या लाडक्या श्रीकृष्णाला नक्की अर्पण करा.
हा सुंठवडा एकदा तुम्ही बनवून ठेवलात की हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचा, अगदी महिनाभर टिकतो. आणि हो, आपल्या लाडक्या श्रीकृष्णाला हा सुंठवडा अर्पण करण्यापूर्वी, नैवेद्य दाखवण्यापूर्वी त्यावर असं तुळशीचं पान ठेवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.